माझी आई. आई कुणाला आवडत नाही? आई सर्वांनाच आवडते. आई ही बाळाची प्रथम गुरु आहे. ती जन्म देते तसेच संस्कारही देते. ती हात धरून चालायला शिकवते व बोलायला शिकवते. आईच्या हातचा घास खूप गोड लागतो. तिला बघितले की आनंद होतो. तिचा स्पर्श खूप प्रेमळ आहे. मी पडलो आणि तिने उठवले तर मी सारे दुखणे विसरतो. माझी आई खूप सुंदर आहे. तिचा रंग गोरापान आहे. डोळे निळसर आहेत. ती उंच आहे आणि तिचे नाव वर्षा आहे. ती दयाळू व प्रेमळ आहे. आम्हा सर्वांची ती काळजी घेते. घरात स्वच्छता ठेवते. ती खूप काम करते. कोणी आजारी असले तर ती सेवा करते. झोपतही नाही. माझी आई उत्तम स्वयंपाक करते. तिच्या हातची पुरणपोळी तर मला खूपच आवडते. तिला विणकाम येते आणि तिला वाचनाचीही आवड आहे. ती गरिबांना मदत करते. वृद्धांची सेवा करते. संध्याकाळी ती संस्कार वर्गात शिकविते. तिला मुले व फुले फार आवडतात. ती माझ्या ताईचा व माझा अभ्यासही घेते. रोज झोपताना गोष्टही सांगते. खरंच आईच्या कुशीत खूप मोठे सुख आहे. माझी आई मला खूप खूप आवडते.